मस्तपैकी ही कांदा भाकरी, दही, थोडीशी ही शेंगा चटणी आणि त्याच्याबरोबर हे लोणचं. खूप टेस्टी रेसिपी आहे. नमस्कार, हांव प्राजक्ता. आज तुमगे खातीर खास गोवन अशी ब्रेकफास्ट रेसिपी घेवन आयल्या. म्हणजेच काय, तर मी प्राजक्ता आज तुमच्यासाठी खास गोव्याची आमची ब्रेकफास्ट रेसिपी घेऊन आली आहे. करायला खूप सोपी आणि बऱ्यापैकी इंग्रेडियंट्स आपल्या घरातच असतात, अगदी इझिली बनते. कशी करायची चला बघूया. आता कांदा भाकरी करताना खूप कमी इंग्रेडियंट्स लागतात. तुम्ही आलं ह्याच्यामध्ये खिसून घेऊ शकता किंवा पेस्ट घेऊ शकता, पण मी इथं ठेचून घेणार आहे, कारण ठेचून जेव्हा आपण काही गोष्टी घेतो तेव्हा त्याची चव द्विगुणित होते. आता काय काय ते दाखवते. इथं बघा, हिरव्या मिरच्या घ्यायच्यात आपल्याला. ह्या बारीक चिरून तरी तुम्ही घातल्या किंवा मिक्सरला फिरवून जरी घातलं तरीही चालेल. एक 5-6 मिरच्या घेतलेत, 1 इंच आलं घेतलंय आणि थोडी फ्रेश कोथिंबीर. आता कोथिंबीर घेताना ह्याचे जे कवळी कवळी देठं आहेत ती पण आपल्याला घ्यायची आहेत, हे लक्षात ठेवा, कारण त्याचा खूप छान असा सुगंध आपल्या ह्या कांदे भाकरीला येतो. आणि हे आता छान ठेचून घेऊया. आता इथं बघा, असं ओबडधोबड आपल्याला ठेचून घ्यायचं आहे, पाणी न घालता, हे लक्षात ठेवा. आता पुढची प्रोसेस. आता एक परात घ्या आणि परातीमध्ये दोन जिन्नस सांगते तुम्हाला. हे बघा, इथं मी रवा घेतलाय, नॉर्मल रवा आणि तांदळाचं पीठ. आता ह्याच्यामध्ये आपण काय काय करू शकतो ते सांगते. एक तर नुसता तांदळाच्या पिठाचा सुद्धा करू शकतो किंवा नुसता रवाचा सुद्धा करू शकतो किंवा अर्धा तांदळाचं पीठ आणि अर्धा रवा असं दोन्ही मिक्स करून पण करू शकतो. हे टोटली तुमच्यावर डिपेंड आहे. समजा ज्या लोकांना म्हणजे डायबिटीस वगैरे असेल आणि त्यांना तांदूळ अलाउड नसेल, त्यांनी सरळ नुसता रव्याची भाकरी करा, अप्रतिम लागते. काहीही असा मोठा फरक पडतो असं नाही आहे. पण ज्या लोकांना चालतं त्यांनी अर्धा तांदूळ आणि अर्धा रवा घेतला तरी चालेल. हे बघ, ते तांदळाचं पीठ घेतलंय. पहिला मी रवा घालते अर्धा वाटी आणि अर्धा वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. कांदे भाकरी आहे त्याच्यामुळे भरपूर कांदा हवा. इथं 2 कांदे मी बऱ्यापैकी बारीक असे चिरून घेतलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला हे वाटण घालायचं आहे.
आता ह्याच्यातच थोडं पाणी घालायचं, म्हणजे हे वाया जात नाही आपलं वाटण. हे पीठ मळताना हेच पाणी आपण वापरायचं. ह्यात मी थोडं चवीपुरता जिरं घालते, पचायलाही हलकं होतं, गॅस वगैरे जातात, नाही घातलं तरीही चालेल. आणि चवीपुरता मीठ. आणि आता हे सगळं आधी कोरडंच आपण एकजीव करून घेऊया आणि मग ह्याच्यात पाणी घालू. आता ह्या जो मी रवा घेतलाय तो माझ्याकडे बारीक होता म्हणून मी बारीक घेतलाय, पण जाड रवा जरी घातला तरी चालतं, काही प्रॉब्लेम होत नाही. हे छान असं मिक्स झालं की आता काय करायचं, हे जे पाणी आहे हे पूर्ण आपण ह्याच्यात घालून घेऊया. आणि अगदी भाकरीचं पीठ कसं आपण मळतो ना त्याच्यापेक्षा थोडं सैल, कारण रवा आहे ना याच्यामध्ये, तो पाणी खूप पितो तो. इतका छान सुगंध येतोय ना. आता इथं बघा भाकरीपेक्षा सुद्धा हे पीठ थोडं सैल आहे. इतकं सैल आपल्याला हे मळून एक 5 ते 10 मिनिटं बाजूला काढून ठेवूया, कारण रवा आहे त्यानं पाणी पिलं पाहिजे, ते छान फुगला पाहिजे आणि मग आपण पुढची प्रोसेस करायची. आता आम्ही कांदे भाकरी नेहमीच करतो नाश्त्याला, आमच्याकडे बऱ्यापैकी बऱ्याच दिवशी ही रेसिपी असते. पण त्याच्यामुळं काय होतं की आम्ही डायरेक्ट तव्यावर थापू शकतो. पण जे नवीन आहेत, नवशिकी आहेत, त्यांनी काय करायचं, त्यांना हात भाजेल वगैरे भीती असते. तर इथं बघा केळीचं पान घेतलंय, त्याला थोडंसं पहिला तेल लावायचं आणि एक छोटा गोळा, खूप पातळ नाही खूप जाड नाही, असं केळीच्या पानावर हाताने थापून घ्यायचं. इथं भिडाचा तवा घेतलेला आहे, त्याच्यावर पहिला तेल, सुरुवातीला पहिले एक दोन थोडंसं तेल जास्त प्रमाणात, मग नंतर अगदी कमी तेलात सुद्धा ही कांदा भाकरी तयार होते. अलगद असं हे सोड, असंच मीडियम गॅसवरती छान ह्याला खरपूस भाजू द्यायचं. असं छान अलगद निघते ही भाकरी.
पलटी मारायची. आता पुन्हा एकदा ह्या साईडनं बघायचं. छान खरपूस अशी भाजली गेलेली आहे आपली ही कांदे भाकरी. काढूया. त्यांनी डायरेक्ट तव्यावर सुद्धा ही भाकरी थापता येते. फक्त पातळ थापली पाहिजे हे लक्षात ठेवा. घाई गडबडीमध्ये जाड जाड करू नका. थापून घ्यायची. आता बघा, तेल फार लावायची गरज नाही. जे आपण तव्याला मगाशी लावलं होतं त्याच्यात सुद्धा ही भाकरी छान अगदी कमी तेलात भाजून निघते. अशी मस्त खरपूस भाजली गेली पाहिजे. आता कांदा भाकरी रेडी आहे. मस्तपैकी हे मिरची आणि आंबे हळदचं फ्रेश लोणचं, वाह! आणि थोडीशी शेंगदाण्याची चटणी, मस्तपैकी ही कांदा भाकरी, दही, थोडीशी ही शेंगा चटणी आणि त्याच्याबरोबर हे लोणचं. खूप टेस्टी रेसिपी आहे. म्हणजे फक्त ब्रेकफास्टसाठी नाही तर संध्याकाळच्या चहासोबत किंवा रात्रीचं जेवण स्किप करा आणि नुसता कांदा भाकरी आणि हे कॉम्बिनेशन खावा, अप्रतिम लागतं. करायला पण झटपट आहे आणि घरच्या साहित्यात अगदी सोपी पारंपरिक रेसिपी आहे. मस्ट ट्राय रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Masteer recipes.